जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. देशभरात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. जिल्ह्यात विविध योजनांच्या माध्यमातून विकास कामे सुरू असून एकशे ऐंशी शेतरस्ते खुले करण्यात आले असल्याचं म्हणत जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं यावेळी पंकजा मुंडे यांनी सांगितलंय.
आपल्या देशाला स्वतंत्रता मिळून एकोणऐंशी वर्ष, एकोणीसावा हे ध्वजारोहण आहे. यासाठी जे स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, माननीय लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार उपस्थित आहेत, तसेच कर्मचारी, विद्यार्थी आणि पत्रकार बंधू उपस्थित आहेत, त्या सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि सर्वप्रथम देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या सर्व ज्ञात आणि अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करते, त्यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करते आणि आपल्या समवेत उपस्थित स्वातंत्र्य सैनिकांनाही मी अभिवादन करून आपल्या विषयीची कृतज्ञता व्यक्त करते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीयांनी ब्रिटिश साम्राज्याच्या छायेतून बाहेर येत स्वातंत्र्यतेचा श्वास घेतला. हा क्षण केवळ एक राष्ट्रीय विजय नव्हे, एक सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक परिवर्तनाचा आरंभ. तो क्षण आज सगळ्यांना, आपल्याला ज्यांनी स्वातंत्र्याचं ते पर्व पाहिले नाही त्यांनाही तेवढाच मोलाचा आहे, कारण स्वतंत्र देशाचं नागरिक असणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी, अनेक विकासाचे कार्यक्रम राबवले जात आहेत. नुकत्याच पार पडलेल्या महसूलच्या सप्ताहामध्ये जालना जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. जिल्हाभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान, वृक्ष लागवड, विविध दाखल्यांचे वितरण, डीबीटीद्वारे लाभ, शासकीय जमिनीवर अतिक्रमण निष्कासित करणे यासाठी अनेक उल्लेखनीय कामं करण्यात आली. पाणंद रस्ते, शेतरस्ते मोकळे करणे अभियानांतर्गत जिल्ह्यात एकूण एकशे ऐंशी रस्ते ज्यांची लांबी दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंचवीस किलोमीटर आहे ते अतिक्रमण मुक्त करण्यात आलेले आहे आणि अभिलेखात त्यांना देण्याची कारवाई देखील सुरू आहे. म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांना प्रोत्साहन करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस पासून तालुका, जिल्हा, महसूल व राज्य स्तरावर प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे.
जालना जिल्हा परिषदेने पर्यावरणपूरक आणि सामाजिक हिताचे पर्यावरणाचे संवर्धन व्हावे यासाठी जिल्हा परिषद परिसर स्वच्छ व सुंदर व्हावा यासाठी झिरो प्लास्टिक मोहीम ही राबवलेली आहे. प्लास्टिकच्या वापरावर पूर्णपणे बंदी आहेच आहे आणि ते तंतोतंत जालन्याचे प्रशासन त्याचं पालन करण्याचा प्रयत्न करत आहे. यासाठी नागरिकांनी देखील आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती पालकमंत्री म्हणून या निमित्ताने मी करते. जालना जिल्ह्यातील समग्र शिक्षा योजनेअंतर्गत पंचवीस सव्वीस मध्ये पंधरा जून रोजी शाळा सुरू झाल्या. पहिल्याच दिवशी एकूण एक लाख अडतीस हजार एकवीस विद्यार्थ्यांना गणवेशाचे मोफत वितरण करण्यात आले. जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून अनेक चांगले कामगिरी, अनेक चमकदार कामगिरी राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर आपल्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. त्यामध्ये सत्तावीस जणांनी राष्ट्रीय स्तरावर सहभाग नोंदवला आणि तेरा विद्यार्थ्यांनी सुवर्ण पदक व दोन विद्यार्थ्यांनी रौप्य पदक आणि दोन जणांनी कांस्य पदक मिळवलेलं आहे. त्यांचे सुद्धा मनापासून अभिनंदन. जिल्हा क्रीडा क्रीडा संकुलामध्ये अद्ययावत क्रीडा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये टेनिस कोर्ट आहे, सिंथेटिक बास्केटबॉल आहे, आर्टिफिशियल क्रिकेट टर्फ आहे, सिंथेटिक स्केटिंग रिंग आहे, व्हॉलीबॉल मैदान आहे, कबड्डी मैदान आहे, खो खो मैदान आहे, जिम आहे आणि क्रीडा संकुल समितीकडून विकसित करण्यात आल्यामध्ये चारशे मीटर सिंथेटिक ट्रॅक व नॅचरल फुटबॉल मैदानाचे काम प्रगतीपथावर आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये सराव परीक्षेचा फार महत्वाचा रोल आहे. सराव परीक्षेची त्यांची वृत्ती निर्माण व्हावी आणि त्यांना मदत मिळावी, चालना मिळावी यासाठी महाद्वीप ही महत्वाकांक्षी योजना करून श्रीहरिकोटा येथील इस्रो अंतराळ विज्ञान केंद्रातील संग्रहालयातील पन्नास विद्यार्थ्यांची स्पर्धात्मक परीक्षा घेऊन विमानाद्वारे त्यांचे सहल देखील करण्यात आले. येत्या जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये युपीएससी, एमपीएससी चे, जी मेन्सचे, जी ऍडव्हान्सचे परीक्षाची तयारी करण्यासाठी माझी संकल्पना आहे की युक्त अभ्यासिका असली पाहिजे, ग्रंथालय असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये एक अभ्यासिका आणि शहरामध्ये दोन अशा दहा अभ्यासिका ज्या आता उभारण्यात येतील. प्रधानमंत्री आवास योजनेतून एक लाख बत्तीस हजार उद्दिष्ट शासनाकडून प्राप्त झालेला आहे. त्यापैकी एक लाख सव्वीस हजार लाभार्थ्यांना मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. शासनाच्या विविध योजनेतील घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय आम्ही घेतला होता. ती जप्त वाळू जी आहे ती सुद्धा यामध्ये समाविष्ट केली आहे आणि पाच हजार नऊशे सत्त्याण्णव घरकुल लाभार्थींना एकोणतीस हजार आठशे एकोणपन्नास ब्रास वाळू आतापर्यंत आपण विनामूल्य दिलेले आहे. प्रधानमंत्री विमा योजनेचा सुद्धा दोनशे पंचेचाळीस कोटी विमा वाटप करण्यात आलेला आहे आणि खरीप हंगामासाठी पाच लक्ष चौदा हजार शेतकऱ्यांनी विमा भरण्यासाठी आपलं पीक संरक्षित केलेलं आहे. शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून विविध योजनांच्या लाभाची मदत मिळणार आहे. तसेच जिल्ह्यातील नवीन गुंतवणुकीला चालना देण्यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये चार उद्योगासोबत दोन हजार एकोणऐंशी कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार झाले आहेत. यामधून सुमारे तीन हजार युवकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री रोजगार निर्मितीच्या माध्यमातून मागच्या वर्षी तीनशे पंचवीस उद्योग उभे राहिलेले आहेत. पशुसंवर्धन मंत्री मी स्वतः असल्यामुळे आणि पालकमंत्री असल्यामुळे पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा दिला. हे खूप सुंदर निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य आहे ज्यांनी देशामध्ये कृषीचा दर्जा हा पशुसंवर्धनाला दिलेला आहे. त्यामुळे छोट्या छोट्या गावामध्ये आपल्याला क्लस्टर अप्रोच वापरून छोटे छोटे उद्योजक निर्माण करण्यात येतील आणि ग्रामीण भागातील विकासाला चालना देता येईल. मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या दूरदृष्टीतून शासकीय कार्यालयांना शिस्त लावण्यासाठी, नागरिकांची कामे जलद पूर्ण होण्यासाठी शंभर दिवसाची कार्यालयीन सुधारणा मोहीम देखील हाती घेण्यात आली आहे. यामध्ये चाललेली प्रभावी कामगिरी केलेली आहे. अपघात सुरक्षा योजनेचा अपघाताने मृत्यू झालेला अपंगत्व आलेल्यांना एकूण दोनशे दहा शेतकऱ्यांच्या वारसदारांना चार कोटी पंचवीस लक्ष रुपयाचं अनुदान आतापर्यंत दिलेलं आहे. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी मधल्या टप्पा दोन मध्ये एकशे सत्याहत्तर गावांची निवड करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये पाचशे एकतीस कार्य लाभार्थ्यांना सव्वीस पॉईंट सहा चार कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलेले आहे आणि अकरा कोटी रुपयाचे अनुदान देखील वाटप झालेले आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीचं वातावरण व्हावं, तिरंगामय वातावरण व्हावं यासाठी तेरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. मी माझ्या घरापासून त्याची सुरुवात केलेली आहे. आपण सर्वांनी या तिरंगा अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या राज्याच्या, आपल्या देशाच्या अभिमानामध्ये सहभागी होऊन जालन्याच्या विकासासाठी आपण सर्वांनी आपलं योगदान द्यावं. मी कटिबद्ध आहे जालन्याचा विकास करण्यासाठी. पण लावून जेवढा बीड जिल्ह्यावर प्रेम केलं तेवढंच जालन्यावरही प्रेम करून जालन्याच्या विकासासाठी सदैव डोळ्यात तेल घालून काम करत राहील असं आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आश्वस्त करते आणि माझ्या परत एकदा आलेल्या जमलेल्या सर्वांना स्वतंत्रता दिनाच्या शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.